जय श्रीराम, मी अमोल कोते पाटील आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत mahavatar narsimha. Hombale Films आणि क्लीम प्रोडक्शनने mahavatar narsimhaच्या माध्यमातून एक धडाकेबाज एंट्री घेतली आहे त्यांच्या प्लॅन मायथॉलॉजिकल सिनेमॅटिक युनिव्हर्समध्ये. ही आहे भारताची पहिली मोठ्या लेवलवर बनवलेली three D animated devotional action film. आध्यात्मिक कथांवर बेतलेली पण जबरदस्त व्ही एफ एक्स आणि टॉप नॉच प्रेझेंटेशनसह ही मूव्ही इंडियन मायथॉलॉजीचं सिनेमॅटिक ट्रीटमेंट बदलण्याचा प्रयत्न करते. भक्ती आणि भव्य ॲक्शन यांचा मस्त मेळ घालत ही फिल्म विष्णूच्या अवतारांपासून सुरुवात करत एक मोठी फ्रँचायझी बिल्ड करण्याच्या तयारीत आहे. पण इतकी भारी पिच ठेवली असतानाही ही मूव्ही आपल्या मूळ कथा आणि फीलला जस्टिफाय करते का? उत्तर फिल्ममध्ये मिळतील. ऋषी कश्यपाची पत्नी दिती, जिचं लोभावर कंट्रोल राहत नाही आणि चुकीच्या वेळी ती कश्यप ऋषींशी संबंध ठेवते, त्यामुळे जन्म होतो दोन महाभयंकर राक्षसांचा, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. ऋषी मुनींच्या मार्गदर्शनाखाली हे दोघं बनतात ब्रह्मांड थरथरवणारे दैत्य. विष्णूच्या वराह अवतारामुळे हिरण्याक्ष मारला जातो आणि हिरण्यकश्यपूचा राग आणखीनच वाढतो. तो ब्रह्मदेवाकडे मिळवतो अमरतेचं वरदान, ज्यात त्याला कुणीही माणूस, प्राणी दिवसा रात्री कुठल्याही शस्त्राने मारू शकणार नाही. पण आयरनी काय, तर त्याचाच मुलगा प्रल्हाद बनतो विष्णू भक्त. मग सुरू होतो अहंकार आणि श्रद्धा यामधला वाद आणि मग एंट्री होते नरसिंहाची, जो ना माणूस ना प्राणी आणि ना दिवसा ना रात्री जन्मलेला एक असा डिव्हाइन अव्हेंजिंग फोर्स जो या राक्षसाच्या वराला उधळून टाकतो. narsimha काय न्याय देणार आणि कसा, त्यासाठी मूव्ही बघावीच लागेल. सर्वात भारी गोष्ट म्हणजे फिल्मचं कॉन्सेप्टच डिफरंट आहे. मायथॉलॉजिकल ॲनिमेशन हे प्रकार इंडियन सिनेमा फारसे हाताळत नाही, पण इथे मेकर्सनी जेवढं रिस्क घेतलंय त्याला सलाम. सुरुवातीचे चाळीस मिनिटं एकदम पेसमध्ये आहेत. स्टोरी घाईने नाही पण इंटरेस्टिंगली उलगडते. वराह अवताराचा सीन एकदम फायर आहे. इथं व्ही एफ एक्स आणि ॲक्शन सीन्स थेट थरकाप उडवतात. Prahladच्या भक्तीचे सीन्स ही इमोशनल लेवलवर चांगले जमलेत. विष्णूंच्या अपिअरन्समध्ये एक डिवाइन अंडरटोन आहे जो सतत जाणवतो. narsimhaचा एंट्री सीन, ओफ, तो साक्षात डेफिनेशन ब्रेकर आहे. ॲनिमेशनमध्ये त्याची रचना, त्याचं फायर आणि वाईल्ड रूप एकदम बँगर. क्लायमॅक्स लढाईत जसा अँगर आणि पॉवरचा कॉम्बो दाखवला आहे, तो सीन थेट गावातल्या थिएटर्समध्ये धिंगाणा घालणार. Animation hundred percent photo realistic नाही, पण त्याचा टेक्स्चर, डेप्थ आणि मायथिकल टच यामुळे ती वर्ल्ड बिल्डिंग एकदम बिलिव्हेबल वाटते. हिंदी डबिंग जबरदस्त, व्हॉइस ओव्हर्स परफेक्टली फिट बसतात, फील होतच नाही की हे डब केलंय. सॅम सी एसचं म्युझिक हे फिल्मचं अजून एक भारी शस्त्र आहे. प्रत्येक सीनमध्ये इमोशनला पूरक असं बीजीएम. डायरेक्टर अश्विन कुमार यांनी डायरेक्शन बरोबर एडिटिंगही हाताळली आहे आणि त्यांच्या विजनचा ठसा प्रत्येक फ्रेममध्ये दिसतो.
काही सीनचा पेस थोडा स्लो वाटतो. थोड्याशा गोष्टी समजून घ्यायला थोडं आधीच मायथॉलॉजीचं बेसिक नॉलेज असावं लागतं. स्टोरीचा फॉर्मॅट थोडा जास्त भारी आहे, त्यामुळे क्लासिक मसाला एंटरटेनमेंट बघायची सवय असलेल्या पब्लिकला हे थोडं डिफरंट वाटू शकतं. mahavatar narsimha हा केवळ एक पौराणिक चित्रपट नाही, ही एक म्युझिकल, व्हिज्युअल आणि आध्यात्मिक ट्रिप आहे. भारतीय ॲनिमेशनला ग्लोबल लेवलवर न्याय देणारी एक अशी फिल्म जी आतून बनवलेली वाटते. वराह आणि नरसिंहाचे सीन खास लक्षात राहणारे. जर तुम्हाला मायथॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असेल किंवा तुम्ही नवीन प्रकारच्या व्हिज्युअल सिनेमा एक्सपिरियन्ससाठी तयार असाल, तर ही फिल्म थिएटरमध्ये थ्री डीमध्ये बघायलाच हवी. व्हिडिओ आवडला असेल तर भारत न्यूजला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.